पशुपालक बंधूंनो नमस्कार. Dr.jagdish kapse official या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा स्वागत. आणि चर्चेसाठी जो विषय आपण निवडलेला आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, ते म्हणजे चारा बचत करणे. बऱ्याच ठिकाणी मी पाहतो की जो हिरवा चारा, हिरवं वैरण जे आहे ते कापून आहे तसंच जनावरांच्या समोर टाकले जाते. एक तर त्यामुळे होते काय, तर जनावरं पानं पानं खाऊन टाकतात आणि उरलेला जो काही चारा आहे तो तसाच राहतो, तो उकिरड्यावर जातो. बंधूंनो, ज्या चारा पिकाची लागवड आपण जनावरांसाठी करतो तो चारा जनावराला मिळायला पाहिजे. पशुपालन व्यवसायामध्ये आपण काय करतो याला महत्व नसून जनावरांची गरज ओळखून ते देण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करू त्यालाच व्यवस्थित पशुपालन व्यवसाय म्हणता येईल. सर्व बंधूंना माझी एकच विनंती आहे की आपल्याकडे असणारा जो चारा आहे, जी वैरण आहे, ती कुट्टी करून 1 ते 1.5 इंच साईजची कुट्टी आपल्याला करायची आहे आणि जनावरांना द्यायची आहे. त्यामुळे एकतर पचन संस्था व्यवस्थित कार्य करेल, जनावरांना सकस चारा उपलब्ध होईल आणि चाऱ्याची होणारी नासाडी आपल्याला थांबवता येईल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. गव्हाणीचा उपयोग सुद्धा आपण चारा टाकण्यासाठी केला पाहिजे. आणि नवीन जी संकल्पना आहे TMR, total mix ration, ज्यामध्ये हिरवा चारा, वाळलेला चारा, मिनरल मिक्सचर, पशु आहार ह्या सर्व गोष्टी एकत्रित स्वरूपात आपल्याला जर द्यायच्या असतील तर निश्चितच चारा कापणीसाठी आपण चारा कुट्टी यंत्र वापरावं, हाच सल्ला असणार आहे. तुर्तास आपण इथंच थांबूया. पुढच्या उपयुक्त माहितीसाठी कृपया माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.